लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली हे सत्ताधारी आणि त्यांचे मित्रपक्ष पुन्हा एकदा सत्तेत येण्याचा केविलवाणा प्रयत्न करत आहेत. त्यांना असं वाटतंय वंचितांच्या, शेतकऱ्यांच्या, दलितांच्या, कामगारांच्या, कष्टकऱ्या महिलांना 1500 रुपये देऊन आपण त्यांच्यावरती फार मोठे उपकार करतोय. ते देवाचं घ्यायचं आणि देवाला व्हायचं असा हा प्रकार आहे. सत्ताधारी म्हणजे मेलेल्या मुर्द्याच्या टाळूवरची लोणी खाणारी ही जमात आहे. 1500 रुपये देऊन तुम्हाला असं वाटतंय का की आता महिलांचे सर्व प्रश्न सुटणार आहेत? सत्ताधारी आणि त्यांचे मित्रपक्ष या ज्या रॅल्या काढल्या त्या रॅल्यांमधून महिलांना हिनवण्याचा प्रयत्न करतात आहे की तुम्हाला 1500 रुपयाचा फॉर्म तुम्ही भरलाय का? म्हणजे नेमकं सत्ताधाऱ्यांना काय सांगायचंय? हे तुम्ही लालच देताय का हे तुम्ही आमिष दाखवताय पुन्हा एकदा सत्तेत येण्यासाठी? आणि किती दिवस ही योजना चालू राहणार आहे हे सुद्धा सत्ताधाऱ्यांना किंवा सरकारनं जाहीररित्या जनतेला सांगितलं पाहिजे. नाहीतर महाराष्ट्राच्या मुख्य